फरार कृष्णा आंधळेचा शोध लावण्यात पोलिसांना अपयश. नाशिकमध्ये कृष्णा आंधळे दिसल्याचा काही स्थानिकांचा दावा. दादा खिंडकर विरोधात बीड पोलीस ठाण्यात गुन्हा. युवकाच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं कारवाई. खिंडकर धनंजय देशमुखांचा साडू. खोक्या भोसलेचा बीड पोलिसांकडे ताबा. दुपारी प्रयागराज कोर्टासमोर खोक्याची हजेरी. आजच बीडमध्ये आणलं जाणार. यवतमाळमध्ये भटक्या कुत्र्याचा चिमुरड्यावर प्राणघातक हल्ला. हल्ल्याची दृश्य सीसीटीव्हीत कैद. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. गोंदियामध्ये तलवारीनं दहशत पसरवणारा ताब्यात. पोलिसांकडून तरुणाला अटक. जनतेच्या मनात आहोत तोवर घाबरायचं नाही. क्रिकेटच्या मैदानात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची फटकेबाजी. कपिल पाटलांच्या बॉलिंगवर फडणवीसांची बॅटिंग. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यात वाघीण अडकली फासात. शेतकऱ्यांनी लावलेल्या फासात वाघीण अडकली. अडकलेल्या पायांनी सीताराची जंगलात पायपीट.